Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. निवडणुका अगदी तोंडावर आल्यात म्हटल्यावर प्रत्येक नवरात्र उत्सव मंडळांना थोडाफार का होईना राजकीय रंग चढलेला दिसला. मोठी बॅनरबाजी करत मंडळांनी सुद्धा भव्य कमानी लावत अनेक नेत्यांना प्रसिद्धी दिली. Karjat नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी अजूनही आरक्षण पडलेलं नसलं तरी संकेत भासे हा चेहरा आधीच शिवसैनिकांनी नगराध्यक्ष म्हणून घोषित केलाय. मात्र आरक्षण पडल्याशिवाय काही बोलता येत नाही असं म्हणत संकेत भासे नक्की दावेदार आहेत की नाही या प्रश्नाला बगल देतात. त्याचप्रमाणे ठाकरे गटात असून सुद्धा सध्या राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये चांगली जवळीक असणारे संतोष पाटील हे सुद्धा Nitin Sawant यांच्यासह नवरात्र मंडळांच्या गाठीभेटी घेताना दिसून आले. आता मंडळांना नेत्यांच्या भेटीगाठी म्हटल्यावर आमना सामना तर होणारच ना. आता हा योगायोग म्हणा किंवा ठरवून झालेली भेट, पण या अराजकीय फोटोमधून राजकीय चर्चा रंगल्याचं चित्र आहे. मतदारसंघातली शिवसेना एक संघ होणार अशी गर्जना आमदार Mahendra Thorve यांनी केलेली आहे. त्यामुळे पुढच्या काळात Nitin Sawant, संतोष पाटील किंवा एकंदरीत ठाकरे गट Mahendra Thorve यांच्या बाजूने वळणार का, अशी सुद्धा चर्चा या एका फोटोमुळे गल्लीबोळात रंगल्याचं दिसतंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.